Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
तुम्हाला माझा बळी घ्यायचा आहे का? काळजी करू नका, मी तुमच्या सागर बंगल्यावर येतोय, असं वक्तव्य केलं मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी. जालन्यात उपोषण करत असताना आपल्या साथीदारांना सातत सातत्याने वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात येत असल्याचा मुद्दा उपस्थित करत मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थेट टीका केली आणि त्यानंतर चर्चेत आला तो सागर बंगला. दुसरीकडे सोलापूरमध्ये भाजप नेते नितेश राणे यांनी एक सभा घेतली आणि त्या सभा सभेमध्ये समर्थकांशी बोलताना नितेश राणे यांनी एक मोठं वक्तव्य केलं, काळजी करू नका, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय. हे वक्तव्य ज्यावेळेस नितेश राणेंनी केलं त्यामुळं सुद्धा राज्याच्या राजकारणात एक वाद निर्माण झाला आणि त्यानंतर एक महत्त्वाची आणि अत्यंत खळबळजनक बातमी माध्यमांमध्ये समोर आली. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची बातमी समोर आली आणि त्यामुळं राजकीय चर्चांना उधाण आलं. दुसरीकडे सुप्रिया सुळे यांनी या बातमीचं खंडन केलं. भाजप नेत्यांकडून सुद्धा याकडे या बातमीवरती प्रतिक्रिया आल्या, परंतु या तीनही बातम्यांच्या माध्यमातून एक चर्चा सुरू झाली की आता सागर बंगला सातत्याने चर्चेत का येतोय, सागर बंगला हे राज्याच्या राजकारणात चर्चेच्या केंद्रस्थानी का ठरतोय. असं असलं तरी सुद्धा भाजपने जवळपास महाराष्ट्रातल्या वीस नावांची जी आहे ती घोषणा केली आहे, परंतु काही मतदारसंघांमध्ये महायुतीमध्ये आपल्याला वाद निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतोय. त्यामध्ये प्रामुख्याने माढा असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, संभाजीनगर असेल किंवा शिरूरची जागा असेल, या जागांवरून महायुतीच्या नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळं तिकीट वाटपावरून जे नेते नाराज झालेत, ज्यांच्या स्थानिक पातळीवरच्या तक्रारी आहेत, ते नेते आता थेट मुंबईत दाखल होत आहेत आणि मुंबईत दाखल होऊन देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर बैठक घेत आहेत. त्यामुळं मुद्दा आता असा उपस्थित होतो की मुंबईतला सागर बंगला राज्याच्या राजकीय तक्रारींचा केंद्रबिंदू ठरतोय का? याच प्रश्नाचं उत्तर आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. भाजपचे लातूरमधील औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे एकेकाळी पी ए राहिलेले अभिमन्यू पवार हे आज सागर बंगल्यावर आले. त्यांनी त्यांच्यासोबत प्रवीण परदेशी सनदी अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा ते सागर बंगल्यावर घेऊन आले आणि धाराशिव धाराशिव लोकसभेची जागा जर भाजपला सुटली तर तिथून प्रवीण परदेशी यांचं नाव जे ते त्यांनी फड यांच्याबाबत चर्चा केलं, फडणवीसांशी चर्चा केल्याचं आपल्याला समजतं. याशिवाय प्रवीण परदेशी असतील किंवा राजेश देशमुख या दोन सनदी अधिकाऱ्यांच्या नावांची चर्चा सागर बंगल्यावर झाल्याची माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. त्यामुळं अभिमन्यू पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण परदेशी या तीन व्यक्तींची महत्त्वाची बैठक जी आहे ती सागर बंगल्यावर झाली. त्यामुळं धाराशिव लोकसभेची उमेदवारी कुणाला मिळणार, कोणत्या पक्षाला महायुतीमध्ये ही जागा सुटणार आणि तिथून उमेदवार कोण असणार याबाबतची चर्चा सागर बंगल्यावर झाली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता महायुतीमध्ये तिकीट वाटप असेल, एखाद्या नव्या नावाची चर्चा असेल तक्रारी असतील, याबाबतची चर्चा थेट सागर बंगल्यावर होते. देवेंद्र फडणवीस यांच्याशी जी ते चर्चा केली जाते आणि राज्याच्या राजकारणात दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज ड्रामा, सगळ्यात टफ फाईट जिथे होणार आहे ती आहे ती बारामती लोकसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात ही थेट लढत होत असली तरीसुद्धा अजित पवार आणि शरद पवार या दोन नेत्यांमध्ये ही थेट फाईट असणार असणार असल्याचं आपल्याला दिसून येतं. ही फाईट अशी असली तरीसुद्धा शिवसेनेचे माजी आमदार विजय बापू शिवतारे यांनी अजित पवार यांच्यावरती गंभीर आरोप केलेत, त्यांच्यावर थेट टीका केली आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची भूमिका ही विजय शिवतारेंनी घेतली. त्यामुळं अजित पवार गटाची थोडीशी कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि दुसरीकडे इंदापूरचे माजी आमदार आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं आणि त्या पत्रातून त्यांनी आम्हाला स्थानिक पातळीवरती धमकी आणि दमदाटीचा सामना करावा लागत असल्याची तक्रार राज्याच्या उप मुख्यमंत्रींकडे आणि उपमुख्यमंत्री मुख्य मुख्यमंत्र्यांकडे केली. आणि त्यानंतर त्याच्या काही पत्र लिहिल्याच्या काही दिवसानंतर हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कन्या अंकिता पाटील हे थेट सागर बंगल्यावर दाखल झाले. सागर बंगल्यावर त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली आणि बाहेर आल्यानंतर अंकिता पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांनी स्थानिक पातळीवरती कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतोय, कोण नेमकं दमदाटीचं राजकारण करतंय याबाबत फडणवीसांची चर्चा केल्याचा खुलासा त्यांनी माध्यमांशी बोलताना केला. दुसरीकडे भाजपने जी लोकसभेची पहिली यादी जाहीर केली त्यामध्ये मुंबईतून मिहीर कोटेचा या यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दक्षिण मुंबईच्या जागेवरून अद्यापही फेच पेच जो आहे तो फसलेला आहे. <clears throat> मनसेचे नेते राज ठाकरे यांनी भाजपच्या शीर्ष नेत्यांशी दिल्लीत चर्चा केली आणि त्यामध्ये दक्षिण मुंबईची जागा ही मनसेला सुटणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरच आता मिहीर कोटेचा आणि राहुल नार्वेकर यांनी आज सकाळी सागर बंगल्यावरती देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आता राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना दक्षिण मुंबईतून भाजपचं तिकीट मिळणार असल्याच्या चर्चा जोरात जोरात सुरू आहे. अशा वेळेस ही जागा मनसेला सुटणार का आणि जर ही जागा भाजपला सुटली तर राहुल नार्वेकर हे रिंगणात असतील का, या दोन शक्यतांच्या बाबतीत मिहीर कोटेचा आणि राहुल नार्वेकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली, ती सुद्धा सागर बंगल्यावरती. रावसाहेब दानवे जे केंद्रीय मंत्री आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. भाजप आणि काँग्रेसने त्यांच्या त्यांच्या जागावरती जे उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केलेली आहे. ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत, अधिकृतरित्या जाहीर झालेले नाहीत. परंतु रावसाहेब दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा सागर बंगल्यावर जाऊन आगामी लोकसभेच्या उमेदवारींबद्दल, यादींबद्दल आणि महायुतीमध्ये सुरू असलेल्या संघर्षाबद्दल चर्चा केल्याचं आपल्याला समजतं. आणि भाजप नेते सागर बंगल्यावर जात आहेत का, तर शंभर टक्के जात आहेत, तक्रारींवरती तिथे चर्चा करतायत.
घटक पक्षांकडून काही त्यांना काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्यासुद्धा फडणवीसांच्या कानावर घालतायत. परंतु आता शिवसेनेचे नेते संजय राठोड आणि मंत्री आहेत ते सध्याच्या सरकारमध्ये, ते सुद्धा सागर बंगल्यावर दाखल झालेत. यवतमाळ वाशिममध्ये ज्या शिवसेनेच्या खासदार आहेत भावना गवळी यांचं तिकीट कापलं जाणार असल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये जोरात सुरू आहे. अशा वेळेस जर गवळींचं तिकीट कापलं गेलं तर संजय राठोड यांना तिकीट मिळण्याची शक्यता शिवसेनेकडून आहे. परंतु यवतमाळ वाशिममध्ये जर राठोडांना तिकीट मिळालं तर भाजपची भूमिका काय असेल हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे संजय राठोड यांनी थेट सागर बंगल्यावर ते दाखल झाले आणि सागर बंगल्यावर त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. आगामी लोकसभा निवडणूक असेल किंवा गवळींचं तिकीट मिळेल की नाही मिळेल याबाबत सुद्धा चर्चा झाल्याचं आपल्याला समजतं. सगळ्यात महत्त्वाची सुद्धा एक अजून एक इंटरेस्टिंग लढाई महाराष्ट्रामध्ये होणार आहे ती म्हणजे बीड लोकसभा निवडणूक. बीडमध्ये भाजपने प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं आणि त्यांच्या भगिनी माजी मंत्री पंकजा मुंडे यांना तिकीट दिलं आणि दुसरीकडे शरद पवार गट बीडमध्ये सक्रिय होत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. धनंजय मुंडे यांचे एकेकाळचे अत्यंत निकटवर्तीय बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी दादा गटाला सोडचिठ्ठी देत थेट शरद पवारांच्या गटात प्रवेश केला आहे. आता ते लोकसभा लढणार का याबाबत अद्याप तरी संभ्रम असला तरी सुद्धा सकाळीच बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट केलं की जर पक्षाने मला सांगितल्यास मी लोकसभा निवडणूक लढायला तयार आहे. मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनवणे यांनी निवडणूक लढवली होती आणि जवळपास बरीच मतं त्यांनी घेतली होती. त्यामुळं आता पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरद पवार हे घेराबंदी करतायत का, सोनवणे यांना निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी शरद पवार गट उतरवेल का, ही सुद्धा चर्चा सुरू आहे. आणि ही चर्चा सुरू असतानाच राज्याचे मंत्री धनंजय मुंडे स्थानिक बीडमध्ये त्यांचा राजकीय प्रभाव मोठा मानला जातो. परळीतून त्यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला होता. ते सुद्धा आता सागर बंगल्यावर पोहोचले आणि सागर बंगल्यावर पोहोचून त्यांनी बीड लोकसभा असेल तसेच मराठवाड्यातील राजकीय गणित कसं असेल लोकसभेचं यावर चर्चा केल्याचं आपल्याला समजतं. सोलापूरची जागा सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे. सोलापूरमध्ये सध्याचे जे खासदार आहेत भाजपचे जय सिद्धेश्वर स्वामी त्यांचं सुद्धा तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. पद्मश्री मिलिंद कांबळे असतील किंवा माळशिरसचे भाजप आमदार राम सातपुते यांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती राम सातपुते यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली आणि सोलापूर लोकसभेच्या आगामी रणनीतीबाबत त्यांनी फडणवीस यांच्याशी चर्चा केल्याचं आपल्याला समजतं. तुम्हाला माहिती असेल काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी संभाजीनगरमधून कमळाच्या चिन्हावर विजयी उमेदवार होणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं संभाजीनगरची जागा ही भाजपकडे महायुतीमध्ये जाईल असा अंदाज अनेकांनी वर्तवला. त्याबाबत स्पष्टीकरण महायुतीकडून अद्याप आलेले नाही, परंतु तरीसुद्धा केंद्रीय मंत्री भागवत कराड आणि मंत्री राज्यातले मंत्री अतुल सावे यांनी सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि संभाजीनगर लोकसभा लढण्याबद्दल त्यांनी चर्चा केल्याचं आपल्याला समजतं. आणि याशिवाय राज्यातल्या ज्या जे जे नेते सागर बंगल्यावर दाखल होऊन लोकसभेबाबत चर्चा करतायत, काही तक्रारी घटक पक्षांकडून होणाऱ्या ज्या समस्या असतील त्याबाबत त्या फडणवीसांना अवगत करण्याचं काम ते करतायत. आणि दुसरीकडे महायुतीची सध्याची राजकीय स्थिती आणि आगामी लोकसभेच्या निवडणुकीबद्दल देवेंद्र फडणवीस हे सागर बंगल्यावरून दिल्लीमध्ये दिल्लीतल्या नेत्यांशी ऑनलाईन बैठका घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत. तर या सगळ्या मुद्द्यांमधून एक गोष्ट आपल्याला अधोरेखित करणं फार महत्त्वाचं ठरतं. राज्याच्या राजकारणामध्ये सागर बंगला हा चर्चेत आलाय, महत्त्वाचं कारण ठरतंय. महायुतीच्या नेत्यांमध्ये सीट वाटपावरून जे भांडणं असतील, तक्रारी असतील, धुसफूस असेल, रस्सीखेच असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती नेते थेट देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावरून भेट घेत आहेत, घटक पक्षांची तक्रारी करतायत आणि त्यातून मार्ग काढण्याचा जो तो प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. वर्षा बंगल्यावर सुद्धा दुसरीकडे नाशिकमधून शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारीची मागणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर त्यांनी भेट घेतली आणि त्यातून दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं आपल्याला समजतं. परंतु प्रामुख्याने भाजप नेते असतील किंवा महायुतीतले घटक पक्ष असतील हे सागर बंगल्यावर जाऊन चर्चा करतायत. त्यामुळं सागर बंगला हा महाराष्ट्राचं तक्रार राजकीय तक्रारींचं निवारण केंद्र बनलाय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.